प्रेमळ भक्ता, तुला प्रत्येक वाटा सापडत जातील, तू ते शोधत जायचं. माणसं बदलत जातील, तू स्वीकारत जायचं. परिस्थिती शिकवत जाईल, तू मात्र शिकत जा. येणारे दिवस देखील निघून जातील, तू मात्र ते क्षण नेहमी जपत जायचं. विश्वास तोडून अनेकजण जातील, पण नक्कीच तू सावरत जायचं. प्रसंग परीक्षा घेत जाईल, तू मात्र तुझी क्षमता दाखवत राहा आणि नेहमी आमच्या नामात राहा. प्रेमळ भक्तांनो, असेच बाळू मामांचे गोड संदेश तुम्ही प्रत्येकांकडे शेअर करा आणि जर तुम्हाला असेच मामांचे रोज आशीर्वाद प्राप्त करायचे असतील तर तुम्ही आत्ताच आपल्या चॅनेलला सबस्क्राईब करून ठेवा. माझ्या प्रेमळ भक्ता, तुझ्या आयुष्यात जे जे संकटे आलेली आहेत त्या प्रत्येक संकटांचा आम्ही नक्कीच अंत करू आणि तुझ्या आयुष्यात अशा पद्धतीचे तुला सुख देऊ ज्याची तू कधीही कल्पना केलेली नसेल. म्हणून आजचा माझा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश तुझ्याकडे जितकाही किमतीचा वेळ असेल तू तितका वेळ देऊन आमचा हा संदेश ऐकावा अशी आम्ही तुमच्याकडे विनंती करतो, व्यक्त करतो. म्हणून तुम्ही आजचा संदेश अजिबात दुर्लक्ष करू नका. कोणाला श्रीमंतीचा अहंकार आहे तर इथे कोणाला जास्त सुंदरतेचा अहंकार आहे, गाड्या घोड्यांचा, ज्ञानाचा तर प्रसिद्धीचा किंवा मुळाबाळांचा, कोणाला पद प्रतिष्ठाचा तर कोणाला नात्यांचा. पण मनुष्याने एक गोष्ट कायम लक्षात ठेवावी, हे सर्व आम्ही तुम्हाला दिलेले आहे आणि ते सर्व इथे सोडून जायचं आहे. त्यामुळे कधीच कोणाला कोणत्या गोष्टीचा अहंकार, गर्व दाखवू नका. तुम्ही सेवा करा, कारण भक्ती मध्येच खरी शक्ती आहे. हे जेव्हा तुम्हाला समजेल तेव्हा मात्र तुमचं जीवन नक्कीच चांगल्या पद्धतीने सुधरून जाईल. प्रेमळ भक्तांनो, आजचा संदेश तुमच्याकडे जितकाही किमतीचा वेळ असेल तितका वेळ देऊन मात्र तुम्ही आजचा बाळू मामांचा गोड आणि प्रेरणादायी संदेश नक्कीच ऐकावा आणि आत्ताच आपल्या चॅनलला देखील सबस्क्राईब करून ठेवा. आणि नक्कीच प्रत्येक व्यक्तीमध्ये गुणवत्ता आणि कमतरता दोन्ही असतात बरं का. फरक इतकाच असतो की जो मनापासून बघतो त्याला प्रत्येक माणसाच्या मध्ये गुणवत्ता दिसून जाते आणि जो तपासून बघत असतो त्याला मात्र कमतरता दिसत असते. तपासून पाहायचंच असेल तर तुम्ही स्वतःला पहा, इतरांना अजिबात तपासून पाहू नका. कारण लक्षात घ्या, माणूस इतरांच्या चुका काढण्यास सध्या इतका व्यस्त झालेला आहे की त्याचे दुःख त्याचे जीवन संपवून टाकत आहेत. हेच खरे अर्थ आहे. म्हणून तुम्ही दुसऱ्यांच्या चुका शोधण्यापेक्षा तुम्ही कोणत्या ठिकाणी चुका करत आहात ते आधी तुम्ही बघा, हेच तुमच्यासाठी चांगली गोष्ट आहे. समजदार व्यक्ती कधीच गैरसमज करून घेत नसते आणि गैरसमज वाढवणारी व्यक्ती मात्र कधीच समजदार होत नसते. हेच अंतिम सत्य. तुझ्या नशिबात प्रत्यक्ष ग्रहवक्री असू दे किंवा साडेसातीचे भोग असू दे, तुझ्या प्रारब्धाचा एकच आहे किमया.
किमयागार ते म्हणजे श्री संत सद्गुरू बाळूमामा. नक्कीच प्रेमळ भक्तांनो, प्रत्येक वेळी हे गुरुमाऊली आपण प्रत्येकांच्या सोबत राहतील आणि आपल्या प्रत्येकांच्या संकट प्रत्यक्ष हे गुरुमाऊली दूर करतील. फक्त आपल्याला फक्त आणि फक्त त्यांच्यावरती विश्वास मात्र ठेवायचा आहे. तूच रे मामा सावरशील मजला, तुझं दाखवशील वाट, तुझ्यामुळेच आमुचे कौतुक, तुझ्यामुळेच रे आमची शान, म्हणूनच लोक येता जाता म्हणत असता श्री संत सद्गुरू बाळूमामा यांच्या नावाने चांग भलं. नक्कीच कितीही जास्त खडतर जरी परिस्थिती जरी असली, किती बिकट जरी असली तरी घाबरू नको, निराश होऊ नको, चिंतेमध्ये अडकू नको. शांत मनाने माझे स्मरण कर, शांत मनाने विचार कर की तू जर विचार केला आणि खरोखर तुझी वाईट परिस्थिती आहे म्हणून तू वाईट पावले जर उचलली तर होऊन होऊन काय होणार आहे, अंत तुझाच होणार आहे. म्हणून जास्त कोणता विचार न करता वाईट प्रसंगी तुम्ही एकच करा, संयम ठेवा आणि तुमची जी वाईट सध्या परिस्थिती झालेली आहे त्या परिस्थितीबद्दल जास्त विचार करत बसू नका. हे तुमच्यासाठी कधीही चांगली आणि कधीही सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. वयानं मोठ्या झालेल्या माणसाचं सर्वात मोठं दुःख हेच असतं की त्याला लहानासारखं मोकळेपणानं मनसोक्त रडता येत नसतं. हे मात्र खरे. तुझ्या हातून जर कोणाचे चांगलेच होत नसेल तरी हरकत नाही भक्ता, पण तू कोणाचेही वाईट होईल असं मात्र करू नकोस, कारण तुझ्या कर्माचे फळ तुला व्याजासकट नक्कीच परत मिळणार आहे. या गोष्टीची तू नेहमी जाणीव ठेव, हे तुझ्यासाठी सर्वात चांगली गोष्ट आहे. नित्य माझी मानसपूजा आत्मापुरी होते वारी, चरण मामांचे दर्शन घेता स्वर्ग मोक्षाची पहिली पायरी. मित्रांनो, तुमच्या नशिबात जे काही आहे तुम्हाला भगवंत 101% देतील, पण जी गोष्ट तुमच्या नशिबी नाही ती गोष्ट प्राप्त करायची असेल तर तुम्ही विचार करू नका, जास्त प्रयत्न करा आणि नेहमी चांगले कर्म करा. नक्कीच तुमच्या आयुष्यात कल्पनेपेक्षा चांगल्या गोष्टी तुम्हाला मिळून जातील. सुखातील सद्गुरूंची आठवण व्हायला पाहिजे, दुःखात तर भगवंतांची आठवण प्रत्येकाला होतच असते. अशी आठवण जर होऊ लागली ना तर मग आणखी एक पटते की आपली सगळी दुःखे आणि सुखे त्यांनी स्वीकारलेली आहेत. एकदा त्यांनी स्वीकारले, प्रत्यक्ष आहे म्हटले की मग आपण चिंतारहित होतो. करून बघा हा प्रयोग, आपण एकदम शांतच प्रत्यक्ष होऊन जातो, डोक्याला काही ताप मात्र उरत नाही. नक्कीच किती अडचणी असल्या तरी देखील ज्याच्या मनी श्री संत सद्गुरू मामांचे विचार तो नसे कधी लाचार. ज्याच्या अंगी असेल बाळूमामांची भक्ती त्याला नाही कधी कशाची भीती. ज्याच्या हृदयात असेल बाळूमामांची मूर्ती त्याची होई जगभरात कीर्ती. जो करेल श्रीसंत सद्गुरू बाळूमामांची पूजा त्याच्या आयुष्यातून संकटे होतील वजा. नक्कीच आम्ही असताना काळजी कसली करतो? तुझं काम फक्त माझ्यावर प्रत्यक्ष अढळ विश्वास ठेवून नामस्मरण करणं आहे. तुझ्या आयुष्याचा कार्यभार वाहण्यास आम्ही समर्थ आहो. फक्त तू निराश होऊ नको, उदास होऊ नको. तुझ्या प्रत्यक्ष आयुष्यातली प्रत्येक गोष्ट मला माहिती आहे. मी तुझ्या आयुष्यावर नजर स्थिरावून आहे. जी गोष्ट तुझ्या आयुष्यात सध्या घडत आहे त्या प्रत्येक गोष्टी मला माहिती आहेत. तू अजिबात काळजी करू नको, फक्त माझ्यावरती विश्वास ठेव. जेव्हा अनन्य भक्ती प्रत्यक्षात कृतीत येत असते ना, तेव्हा तिचे रूपांतर सेवेमध्ये होते. आणि जेव्हा मामांना असे पात्र शरीर भेटून जाते तेव्हा हे गुरुमाऊली त्या शरीरामार्फत भक्तां नक्कीच भक्तीचा प्रसाद वाटण्याचे कार्य सुरू करत असतात. त्या शरीरामध्ये भक्ती, विश्वास, साहस व नक्की रचनात्मकता, कृतज्ञता आदी ईश्वरीय गुण चमकत असतात. या शरीरालाच आपण सेवेकरी म्हणतो. खरोखर सेवेकरी मामांचे होणं म्हणजे भाग्य लागतं. कारण लक्षात घ्या, नक्कीच बाळूमामांची सेवा करण्यासाठी हे गुरुमाऊली स्वतः आपल्याला निवडत असतात. आपल्या मनानं आपण सेवा करत नसतो, तर भगवंतच आपल्याला त्यांची सेवा करण्यासाठी निवडत असतात. ही गोष्ट आपल्याला लक्षात ठेवायचे. मित्रांनो, एकदा जरी का तुमच्या आयुष्यात संकटे दूर होतील असं तुम्हाला वाटत असतं की खरोखर नक्कीच आपल्या आयुष्यातील एकदा जरी हे संकट संपले की नक्कीच आम्ही आमचे आयुष्य असे जगेल की ज्याची कोणी अपेक्षाच केलेली नसेल. पण ते झालं की तुमची अपेक्षा लगेच पुढे वाढते आणि तुम्हाला वाटते की खास मला ही गोष्ट जर मिळाली असती तर किती छान झाली असते. त्या उलट पुन्हा अजून दुःख तुम्ही तुमच्या अंगलोट घेता आणि पुन्हा वाटते की हे जर दुःख गेले तर अजून आपले जीवन चांगले होईल. याच पद्धतीने असते. जितके जास्त तुमची अपेक्षा असेल तितके जास्त दुःख तुम्हाला भोगावे लागतील. म्हणून तुम्ही अपेक्षा नक्की जास्त ठेवा, पण लक्षात घ्या, स्वार्थासाठी कधी काही करू नका. कारण लक्षात घ्या, जो स्वार्थी असेल त्याच्या जीवनातील प्रत्येक संकटे कधीच कमी होत नसतात. हे अटळ सत्य. दुसऱ्याला दुःख देऊन स्वतःचं चांगलं होईल असं वाटतच असेल तर वाट पहा, त्याच्यापेक्षा जास्त प्रत्यक्ष भोगावं लागेल तुम्हाला शारीरिक दृष्टीने आणि मानसिक दृष्टीनेही. कारण नक्की दुसऱ्याला आपण जे देत असतो नियती आपल्याला दुप्पट तेच देते. सुखाचे श्रण द्या किंवा दुःखाचे, समोरच्याला तुम्हाला ते दुप्पटच भेटणार. वेळ लागतो न्याय भेटायला, पण नक्कीच न्याय भेटून जातो. हीच गोष्ट अगदी खरी आहे आणि सत्य आहे. मित्रांनो, शेवटी कोणीच नसतं श्रीरामासारखा पती असूनही सीता हरण्याच्या वेळेस प्रत्यक्ष कोणी नव्हते. द्रौपदीचे 5 रक्षक असूनही वस्त्रहरणावेळी तिचे प्रत्यक्ष कोणी नव्हते. राजा दशरथाला 4 पुत्र असूनही अंतसमयाला जवळ कोणीच नव्हते. लंकाधीश रावणाजवळ सर्व काही होते, मरताना मात्र जवळ कोणी नव्हते. भगवान श्रीकृष्ण हे इतके सर्व शक्तिमान होते, बाण लागला तेव्हा त्यांच्याजवळ कोणीच नव्हते. शरशय्येवरती पडलेल्या भीष्मांच्या वेदनेचा प्रत्यक्ष भागीदार देखील कोणी नव्हते. अभिमन्यूवर प्रेम करणारे तर भरपूर होते, चक्रव्यूहातून काढणारे मात्र कोणीच नव्हते. या संपूर्ण ब्रह्मांडात आपलं कोणीच नाही. आपले चांगले कर्म तुम्ही ठेवा, त्याचेच फल तुम्हाला प्रत्यक्ष भोगायचं आहे. हीच सर्वात मोठी गोष्ट आम्ही तुम्हाला सांगून टाकतो. तुम्ही जितकं जास्त चांगले कर्म कराल तितकं तुमचं आयुष्य चांगलं होऊन जाईल, हे नक्कीच खरी आहे. मृत्यूनंतर हा माणूस चांगला होता, हा माणूस खरोखर टॅलेंटेड होता असं म्हणण्याची एक पद्धतीची प्रथा आहे. जिवंतपणी माणूस ओळखता येत नाही, हीच खरी माणसाची व्यथा आहे. म्हणून लक्षात घ्या, जो माणूस सध्या तुमच्याकडे आहे तुम्ही त्याला जपा, म्हणजे आयुष्यात पुन्हा पश्चाताप तुम्हाला करावा लागणार नाही. आयुष्यातील कुठली भेट शेवटची ठरेल हे सांगता येत नसते. म्हणून नक्कीच घेतला जाणारा प्रत्येक निरोप तुम्ही असा घ्या की त्याने फक्त चेहऱ्यावर हसू उमटेल, दुःख नाही. मित्रांनो, ज्या ज्या ठिकाणी वाटेल की सर्व काही संपले आहे, तुम्ही खरोखर त्याच ठिकाणी मामांना हाक मारा आणि सांगा, हे गुरुमाऊली, तुम्ही आता माझ्या संकटांचा सामना करण्यासाठी मात्र मला शक्ती द्या. असंच तुम्ही नेहमी भगवंतांसमोर म्हणा. कारण लक्षात घ्या, आपल्याला जे काही संकटे आलेली आहेत ते संकटे एकतर आपल्या प्रारब्धामुळे आपल्याकडे येत असतात किंवा प्रत्यक्ष ते संकटे भगवंत आपल्या जीवनात टाकत असतात. म्हणून तुम्ही काळजी व निराश होऊ नका. तुम्ही नेहमी भगवंतांवरतीच विश्वास ठेवा, हेच आयुष्यात तुमच्यासाठी सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. नक्की जीवनात फक्त दोनच गोष्टीमुळे तुम्ही ओळखले जात असता. एक म्हणजे तुमच्याकडे काही नसताना तुम्ही दाखवलेला संयम आणि दुसरे म्हणजे तुमच्याकडे सर्व काही असताना नक्की तुमच्याकडे असलेली नम्रता. या दोन गोष्टी जर तुमच्यामध्ये परफेक्ट असतील तर खरोखर तुम्हाला प्रत्येकजण चांगलंच म्हणणार. एक गोष्ट मात्र, काट्यावरून चालणारी व्यक्ती ध्येयापर्यंत लवकर पोहोचते. ते कसे तर लक्षात घ्या, कारण पायात रुतणारे काटे त्या पायांचा वेग प्रत्यक्ष वाढवत असते. यात पद्धतीने जेव्हा माणसाला जास्त दुःख यातना येत असतात तेव्हा माणसाची वेग देखील वाढत असते. यामुळेच भगवंत आपल्या जीवनात दुःख आणत असतात, कारण त्यांना आपला वेग वाढवायचा आहे. समजून घ्या. नक्की जिंकणे म्हणजे नेहमी फक्त पहिला येणे असेच नसते. एखादी गोष्ट पूर्वीपेक्षा जास्त करणे हेच खरे जिंकणे होय. नक्कीच आनंद, एक फुलपाखरू आहे. जेव्हा त्याचा पाठपुरावा केला जातो तेव्हा तो नेहमी आपल्या समजण्यापलीकडे असतो, परंतु जर आपण शांतपणे बसलो तर आपल्यावर भिरभिरत भिरभिरत असतोच, हे मात्र नक्की. खरं नाते एक चांगल्या पुस्तकासारखं असतं. ते कितीही जुनं जरी झालं ना तरी त्यातील शब्द कधी बदलत नसतात. हीच खरी आणि हीच सत्य गोष्ट आहे. मित्रांनो, आजचा हा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा इतका वेळ दिलेला असेल तर आम्ही तुमचे आभार मानतो. भगवंत सांगतात, कोणी असेल नसेल तुझे तरी तू भक्ता काळजी करू नको. आमचा हात एकदा जरी तू पकडलेला असशील तर काळजी न करता तू माझे नाम घे. कारण लक्षात घ्या, भगवंतांचे जे एकदा हात पकडत असतो भगवंत कधीच पुन्हा त्यांना कोणाच्या पाया प्रत्यक्ष पकडण्याची वेळ आणू देत नसतात. त्या व्यक्तीवरती ही गोष्ट समजून घ्या. आयुष्यात काही व्यक्ती अशा येऊन जातील की त्यांना विसरून प्रत्यक्ष विसरूही आपण शकत नसतो आणि त्यांचा विषय कोणाजवळ बोलूही शकत नाही. हे मात्र प्रत्येकाच्या आयुष्यात नक्की होत असते, हे मात्र अटळ सत्य. मित्रांनो, रुसलेला मौनापेक्षा बोलक्या तक्रारी नक्की या अधिक चांगल्या असतात. म्हणूनच राग आला तर आबोला धरण्यापेक्षा तुम्ही बोलून मोकळं व्हा, कारण हे जर तुम्हाला जमलं तर नक्कीच तुमचे गैरसमज जे असतील ते एका क्षणात दूर होतील. ही चांगली गोष्ट आहे. दृष्टिकोन हा असा मनाचा आरसा असतो, तो नेहमी नक्की विचारच परावर्तित करतो. हे अटळ सत्य. आयुष्य एकदाच मिळून जाते, त्यामुळे ते मनापासून आपण जगले पाहिजे. उद्याची चिंता न करता आजच्या काळात चांगल्या पद्धतीने जगले पाहिजे. हे आयुष्य आहे. कितीही जास्त संकटे जरी आली तरी नेहमी आनंदी जगा. निस्वार्थ मनाने भगवंतांची तुम्ही नक्कीच भक्ती करा. आठवणींचा स्पर्श पण किती वेगळा असतो, कुणी जवळही नसतं तरीही त्याचा भास आपण प्रत्येकाला होतो. स्वतःचे मायनस पॉईंट माहिती असणे हा तुमचा सगळ्यात मोठा प्लस पॉईंट ठरू शकतो. मित्रांनो, सांगण्याचा अर्थ एवढाच आहे, तुम्हाला जे काही दुःख आहेत त्या प्रत्येक दुःखाला तुम्ही समजून घ्या आणि सर्वात मोठी गोष्ट, तुमची जी कमजोरी आहे त्या कमजोरीला तुम्हीच तुमचे हतियार बनवा. हे तुमच्यासाठी चांगली गोष्ट. आयुष्यात फक्त दोनच गोष्टी चांगल्या, एकतर तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा किंवा परमेश्वरांवरती विश्वास ठेवा. या दोन्ही गोष्टी जरी तुम्ही केलो तर तुमचं आयुष्य 101% बदलून जाईल. भगवंत सांगतात, प्रेमळ भक्ता, आयुष्यात तू घेतलेला कोणता निर्णय हा कधी चुकीचा नसतो. फक्त तो बरोबर आहे का चुकीचा आहे हे सिद्ध मात्र करण्यासाठी तुझ्यामध्ये जिद्द हवी. पण काळजी करू नको, तू जो निर्णय सध्या घेतलेला आहे तो प्रत्येक निर्णय योग्यच आहे असं प्रत्येक वेळी तू विचार कर. हे तुझ्यासाठी सर्वात चांगली आणि सर्वात उत्तम गोष्ट आहे. मनुष्याची आर्थिक स्थिती किती जरी चांगली असली तरी जीवनाचा खरा आनंद घेण्यासाठी मनुष्याची मनस्थिती चांगली पाहिजे.
ही गोष्ट मात्र नक्कीच खरी आहे आणि सत्य आहे. नक्कीच मित्रांनो, भगवंत सांगतात, समोरच्याने तुझ्यावर ठेवलेला विश्वास हीच तुझी खरी कमी आहे बघता, आणि तो विश्वास कायम निभावणे ही मात्र तुझी एक पद्धतीची चांगली जबाबदारी आहे. म्हणून तू ही जबाबदारी चांगल्या पद्धतीने पार पाड. नक्कीच आयुष्यात किती जास्त दुःख जरी आले तरी निराश होऊ नका. नेहमी भगवंतांचे नाम घ्या आणि नेहमी भगवंतांच्या नामात राहा. हे तुमच्यासाठी कधीही चांगली आणि कधीही सर्वश्रेष्ठ गोष्ट आहे. मित्रांनो, आजचा गोड आणि प्रेरणादायी संदेश ऐकण्यासाठी जर तुम्ही तुमचा पूर्ण वेळ दिलेला असेल तर धन्यवाद. आपण भेटूया पुढील एका संदेशाद्वारे.